ऑन स्पॉट भाग 2. पिपरी मेघे ग्रामपंचायतचा अफलातून कारभार चव्हाट्यावर. अपंग अनुदानाच्या खात्यात जास्त पैसे आल्याचे सांगून पैसे परत मागून नेल्याचा घडला प्रकार. प्रशासनाच्या कामात हस्तक्षेप करण्याचे अधिकार दिले तरी कोणी? स्थानिक वर्धा शहरालगत असलेल्या बहुचर्चित पिपरी मेघे ग्रामपंचायतचा नवीनच एक अफलातून कारभार उघडकीस आलाय. सन 2000 ते 2024 मधील अपंग निधीच्या वाटपात पिपरी मेघे येथील वॉर्ड नंबर 1 मधील रहिवासी असलेला अपंग लाभार्थ्याच्या खात्यात जास्त पैसे आल्याचे सांगून चक्क पैसे परत मागून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर दुसरीकडे वॉर्ड नंबर 3 मधील रहिवासी असलेली 10 वर्षीय अपंग मुलीचे यादीमध्ये नाव असताना सुद्धा लाभ न मिळाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दिवसेंदिवस पिपरी मेघे ग्रामपंचायतच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्हे निर्माण होत असून भ्रष्टाचाराचे अनेक प्रकारणे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाहीत. या खंडारे नामक व्यक्तीने कोणाच्या सांगण्यावरून पैसे परत मागून नेले? प्रशासन कार्यरत असताना या दिवाणजीला वसुलीचे अधिकार दिले तरी कोणी? जास्तीचे पैसे आले सांगण्याचा नेमका प्रकार तरी काय? अशा अनेक प्रश्नांना आता पिपरी मेघे परिसरात उधाण आले आहे. जनसंग्राम न्यूज, वर्धा.
मी संजय जुमडेची आई आहे. माझं नाव वत्सला नारायण जुमडे आहे. मी याचे अपंगाचे अनुदानाचे पैसे आणायसाठी बँकेत गेली असता तिथून 3600 रुपये काढून आणले आणि मला दुसऱ्या दिवशी घरी येऊन मेंबरनी म्हटलं की तुमच्या खात्यावर जास्त पैसे आले आहे बा.
कोण मेंबर?
खंडारे मेंबर. खंडारे मेंबरनी घरी येऊन म्हटलं की तुमच्या खात्यावर जास्त पैसे आले आहे, तर 1800 रुपये मला वापस करा. तर मी 1800 रुपये त्यांना वापस दिले.